खेळ स्पोर्ट्स मानवी आयुष्यातील अविभाज्य घटक होय. बैठक खेळ, मैदानावरील खेळ आणि इनडोअर खेळ यापैकी कोणकोणता खेळ प्रकार मनुष्य खेळत असतो आणि यासाठी आवश्यक असते ती खेळाच्या साहित्यांची यादी. नाशिकमध्ये क्रीडा साहित्य आणि क्रीडा कपडे विक्री करणारी शॉप असून यामध्ये आज मंगळवार 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दुपारी 12 वाजता शॉप नंबर 3 आणि 4, फॉर्च्यून पर्ल अपार्टमेंट, नवरंग मंगल कार्यालयाजवळ, पंचवटी, नाशिक या ठिकाणी एस.जी. स्पोर्ट्स साहित्य आणि स्पोर्ट वेअरचा भव्य उद्घाटन सोहळा संचालकांच्या वडिलांच्या आणि नातेवाईकांच्या हस्ते फीत कापत संपन्न झाला. या एस.जी. स्पोर्ट्स साहित्य आणि स्पोर्ट्स वेअर या ठिकाणी आदिदास, पुमा, नायके, रिबॉक यांसारख्या नामांकित कंपन्यांचे क्रीडा साहित्य आणि वेअर सवलतच्या दरात उपलब्ध असणार आहे. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक राकेश खांबोरे, सागर गोडे आणि सौरभ गोडे यांनी दिली.
माझं नाव राकेश शिवाजी खांबोरे. तसेच सौरभ विनायक गोडे. आपला एजी नावाच्या स्पोर्ट्सने आम्ही पंचवटी येथे ना स्पोर्ट्सचं दुकान टाकलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे सगळे स्पोर्ट्सचे इक्विपमेंट्स आणि बॅट्स वगैरे सगळे अवेलेबल्स आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वेअर्समध्ये चांगले ब्रँडेड 70-70ची ऑथराईज डीलरशिप घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जी पुमा आहे, ॲडिडास आहे, चांगले हाय ब्रँड क्वालिटीचे आपल्याकडे कपडे अवेलेबल आहेत. आणि त्यामुळे आम्ही जनतेला जे आहे, जे रेटमध्ये जे आहे ते कन्सेशन देऊन आम्ही आपल्या कस्टमरला हे करणार आहे समोर. तरी पण सर्व भाविकांना एक विनंती करतो की त्यांनी आपल्या SG 11 Panchavati दुकानाला अवश्य भेट द्यावी.
नमस्कार, मी प्रवीण गोडे, SG स्पोर्ट्सचे संचालक म्हणून बोलत आहे की आपल्याकडे गुढीपाडव्याला नवीन ओपनिंग होत आहे. तर आपल्याकडे टेनिस क्रिकेटसाठी स्पेशल बॅट्स, बॉल्स आणि वेअर्समध्ये पुमासारखा वेअर्स आहे किंवा अदिदास आहे, नायकी आहे, असे सारखे वेअर्स अवेलेबल आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात खेळाडूंना आपण सहकार्याची भावनेने चांगल्या रेटमध्ये मटेरियल अवेलेबल करून देऊ शकतो.
मी श्री विनायक आनंद गोडे या स्पोर्टचे जे संचालक आहेत त्यांचे वडील आहे. आमच्याकडे जे स्पोर्टचं दुकान या ठिकाणी टाकलेलं आहे त्यामध्ये विविध प्रकारच्या कंपन्यांचे, चांगल्या कंपन्यांच्या वस्तू या ठिकाणी, ब्रँडेड वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आज पाडव्याच्या मुहूर्तावरती या ठिकाणी या दुकानाचं ओपनिंग झालेलं आहे. तरी सर्वांनी या दुकानाला भेट देऊन आणि या ठिकाणी ज्या दुकानातल्या वस्तू आहेत त्या वस्तूंचा आपण एक हे घ्यावा, लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
मित्र परिवाराला.
हा ना, आपलं नेटवर्क मोठं आहे त्याच्यामुळे.
हा हा, त्याच्यामुळे.
<laughs> चला, सागर येऊ का रे?
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.